Features of fundamental rights म्हणजेच मूलभूत हक्कांचे वैशिष्ट्ये. भारतीय राज्यघटनेचा भाग 3, ज्याला आपण मॅग्ना कार्टा असं बोलतो, या भाग 3 मध्ये बेटा कलम 12 पासून तर कलम 35 पर्यंत मूलभूत हक्क दिलेले आहेत, म्हणजेच फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत. तर या फंडामेंटल राईट्सचे म्हणजेच मूलभूत हक्काचे काय फीचर्स आहेत, काय वैशिष्ट्ये आहेत, तर याची चर्चा आता आपल्याला करायची. हे बघा, नंबर 1चं वैशिष्ट्य असं आहे ते घटनेचा अविभाज्य भाग आहे. नंबर 2चं वैशिष्ट्य आहे घटनेचा सर्वात विस्तृत भाग आहे. नंबर 3चं वैशिष्ट्य आहे, 4 नंबरचं वैशिष्ट्य असं आहे की काही हक्क हे परकीयांना उपलब्ध नाहीत. आता 5 नंबरचं वैशिष्ट्य असं आहे की समावेशक आणि नकारात्मक हक्क आहेत, म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक हे मूलभूत हक्काचं वैशिष्ट्य आहे. 6 नंबरचं वैशिष्ट्य आहे बेटा मूलभूत हक्क अमर्याद नाहीत. 7 नंबरचं वैशिष्ट्य आहे न्यायप्रविष्ट आहेत. 8 नंबरचं वैशिष्ट्य आपण पाहणार मूलभूत हक्क जे आहेत हे राजसंस्थेच्या असंगत कृतीच्या विरुद्ध आपण वापरू शकतो, त्याच्या विरुद्ध ते आपल्याला उपलब्ध आहेत. 9वं वैशिष्ट्य आहे मूलभूत हक्कामध्ये दुरुस्ती करता येते का, तर निश्चितच दुरुस्ती करता येते. तसंच 10वं वैशिष्ट्य आहे मूलभूत हक्क स्थगित होऊ शकतात का, तर निश्चितच स्थगित होऊ शकतात. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे 11वं, ते आपण पाहणार की मूलभूत हक्क हे आपोआपच अंमलबजावणीमध्ये येत असतात. असे हे 11 वैशिष्ट्ये मूलभूत हक्कांची. तर पहा, लक्ष द्या, एक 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 समजून घेऊ आपण की घटनेचा अविभाज्य भाग म्हणजे काय. इंटिग्रल पार्ट आहे तर म्हणजेच घटनेचा अविभाज्य भाग आहे. तर मग मूलभूत हक्क बेटा हे घटनेचा अविभाज्य भाग कसा आहे, तर ते साधारण कायदा जो असतो, साधारण कायद्याद्वारे ते आपल्याला बदलता येत नाहीत, त्याच्यामध्ये रद्द करता येत नाहीत किंवा दुरुस्ती करता येत नाही. आणि एक महत्त्वाचं लक्षात ठेवा, जर समजा यांच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल, साधारण कायद्यामध्ये कायद्याद्वारे बोललो बरं मी, पण जर याच्यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल, रद्द करायची असतील, तर मग घटना दुरुस्तीच करावी लागेल. आणि ही घटना दुरुस्ती अशा प्रकारे करावी लागेल की केशवानंद भारती काय केस जी आहे, या केशवानंद भारती केस 1973ची, यानुसार घटनेची चौकट जी आहे, चौकट म्हणजे बेसिक स्ट्रक्चर आहे आपल्या घटनेची, मूलभूत संरचना जी आहे घटनेची, ही बदलता येणार नाही, अशा पद्धतीने त्यामध्ये दुरुस्ती करावी लागेल. आता दुसरं वैशिष्ट्य असं आहे की घटनेचा सर्वात विस्तृत भाग कसे आहेत. मग आता विस्तृत कसा समजून घ्या बा, की जगामध्ये जेवढ्या बी राज्यघटना दिल्या ना, या सर्वच्या सर्व राज्यघटनांपैकी भारताच्या राज्यघटनेतील जे फंडामेंटल राईट्स आहेत म्हणजे मूलभूत हक्क आहेत, हे सर्वात विस्तृत स्वरूपात दिले आणि विश्लेषणात्मक दिलेले आहेत.
म्हणजेच भारताच्या राज्यघटनेतील मूलभूत हक्क हे विस्तृत भाग हे त्या मूलभूत हक्काचं वैशिष्ट्य बनतं. चला ठीक आहे. 3 नंबरचं वैशिष्ट्य, ते केवळ नैसर्गिक हक्क नाहीत. आता नैसर्गिक म्हणजे काय की घटनेमध्ये काही मूलभूत हक्क आहेत आपल्याला दिलेले, त्यांनाच आपण मूलभूत हक्क म्हणायचं. म्हणजे घटनेमध्ये जी लिस्ट दिली का तेच मूलभूत हक्क. आता निसर्गतः आपल्याला भरपूर हक्क मिळत असतात, पण सर्वच्या सर्वच मूलभूत हक्क नाहीत बेटा. जे घटनेमध्ये उल्लेख केलेले आहेत, ज्यांची लिस्ट घटनेमध्ये आहे त्यांनाच फक्त मूलभूत हक्क असं म्हणायचं आहे. आणि आता चौथं वैशिष्ट्य काय आहे बघा की काही हक्क हे जे आहेत परकीयांना उपलब्ध नाहीत. काही हक्क काय बोललो मी, जे परकीय आहेत म्हणजेच परराष्ट्रामधून फॉरेनर्स आपल्या भारतामध्ये आले त्यांना उपलब्ध होत नाहीत. लक्षात यायला का मी काय बोलायलो ते? तर हे कोणते हक्क आहेत? तर 15, 16, 19, 29 आणि 30. लक्षात ठेवा काय बोलतो मी, लक्षात येते का? 15, 16, 19, 29 आणि 30 हे जे आहेत हक्क हे परकीयांना उपलब्ध नाहीत राजा. मग ते भारतीयांना उपलब्ध आहेत का? भारतीयांना सर्वच मूलभूत हक्क उपलब्ध आहेत, पण मी बोलत आहे पर राष्ट्र असेल म्हणजेच फॉरेनर्स असतील तर त्यांना उपलब्ध नाहीत. हा, काही मूलभूत हक्क परकीयांना उपलब्ध आहेत, मात्र जर समजा मित्र राष्ट्र असतील तर त्यांनाच उपलब्ध आहेत ते, म्हणजेच शत्रू राष्ट्र असेल तर त्यांना ते उपलब्ध नाहीत. ते कोणते आहेत? तर ते आहेत कलम 14, कलम 20, कलम 21, कलम 21A, तसंच 23, 24, 25, 26, 27, 28. हे जे हक्क आहेत हे शत्रू राष्ट्र नसेल म्हणजेच परकीय व्यक्ती आला, फॉरेनर्स आला, पण तो मित्र राष्ट्राचा आहे, शत्रू राष्ट्राचा नाही, तेव्हा त्याला हे उपलब्ध होत असतात. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की नकारात्मक आणि सकारात्मक कसे आहेत हे समजून घ्यायचे. तर हे बघ बेटा, नकारात्मक म्हणजे की राजसंस्था आहे आणि राजसंस्थेला काही कृती करण्यासाठी तिच्यावर बंधनं लादले जातात, प्रतिबंध येतात. जसं की उदाहरणार्थ कलम 18 जर घेतला आपण राज्यघटनेचं तर काय म्हणतं की पूर्वी कैसर ये हिंद किंवा रॉय ह्या अशा बहादूर ह्या पदव्या दिल्या जायच्या. ह्या पदव्या आता कलम 18 राज्यघटनेचं म्हणतं बंद, ह्या पदव्या देता येणार नाहीत. म्हणजेच राजसंस्थेला प्रतिबंध होतो की बाबा ही ही कृती करायची नाही, ह्या ह्या पदव्या द्यायच्या आता बंद. तर याला म्हणतो आपण निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक. मग कळालं का नकारात्मक काय ते? आता सकारात्मक सुद्धा आहे वैशिष्ट्य कसं, तर पहा लक्ष द्या.
की मूलभूत हक्क व्यक्तींना स्वातंत्र्य देतात, समतेचा हक्क मिळवून देतात. मग व्यक्तींना देण्याचं काम, व्यक्तींना सकारात्मकता आहे इथं, म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क असेल, समानतेचा हक्क असेल, हे दिल्या जात आहे, सकारात्मक आहे. याचाच अर्थ मूलभूत हक्क हे सकारात्मक सुद्धा आहेत, हे पण वैशिष्ट्य त्याचं बनतं. आता बघा, मूलभूत हक्क जे आहेत ना बेटा, हे अमर्याद नाहीत. म्हणजे काय की मूलभूत हक्क हे अमर्याद नसून ते गुणात्मक आहेत. म्हणजेच राजसंस्था त्यांच्यावर पर्याप्त मर्यादा घालू शकते, मात्र अशा मर्यादा पर्याप्त आहेत का नाही आहेत हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? न्यायालयाला आहे. म्हणजे तुमच्याच मनानं हे योग्य, हा अयोग्य असं तुम्ही नाही ठरवू शकत. न्यायालयाला ठरवावं लागेल की कोणतं गुणात्मक आहे, कोणतं अगुणात्मक आहे. म्हणजे तुमच्या इच्छेनं जसं म्हणाल तसं वागू शकणार नाही तुम्ही. म्हणजेच याचा अर्थ तुम्ही म्हणाल की मला भाषण करण्याचा स्वातंत्र्याचा अधिकार आहे, पण तुम्ही कुठेही बी बेकायदेशीररित्या कुठेही जासाल, भोंगे लावणार, तिथं समाजाचा दुसरं काही कार्यक्रम सुरू आहे तिथं जाऊन भोंगे लावणार, उड्या मारणार, नाचणार, नाही जमणार ना तसं. तुम्हाला काय करावं लागेल की समाजाचे हक्क आणि वैयक्तिक तुमचे हक्क, समाजाचे हक्क आणि वैयक्तिक हक्क या दोन्हीमध्ये बॅलेन्स असलं पाहिजेत. आणि बॅलेन्स ठेवण्यासाठी म्हणजे संतुलन ठेवण्यासाठी तुम्हाला गुणात्मक अशा प्रकारे मूलभूत हक्क वापरावे लागतील. आणि एक लक्षात ठेवा की हे गुणात्मक ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे? न्यायालयाचा आहे. एका वाक्यात सांगतो तुम्हाला सरळ सरळ की जेव्हा आपले हक्क आपण वापरतो तेव्हा त्यासोबत दुसऱ्याचे हक्क, आपले हक्क वापरल्यामुळं दुसऱ्याचे हक्क डावलल्या गेले नाही पाहिजेत, त्यालाच आपण म्हणतो गुणात्मक हक्क. नाही तर आपले हक्क अवलंबण्यासाठी त्यामध्ये दुसऱ्याचे हक्क डावल्या जातील, मग त्याला काय अर्थ राहिला? तर कळते का, अमर्याद नाही आहेत, हे पण लक्षात ठेवा. तसंच मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत, म्हणजे जस्टिसेबल आहेत. म्हणजेच काय, तर आपल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं, आपल्या मूलभूत हक्कांचं जर समजा अंमलबजावणी नाही झाली तर ते सर्वोच्च न्यायालयाकडून आपण प्राप्त करून घेऊ शकतो, उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो. आणि याची जे काही उपाययोजना आहे ही राज्यघटनेच्या कलम 32 मध्ये दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की जर समजा कलम 32च तुम्ही दिलं नाही, म्हणजेच त्याला सुरक्षा उपाययोजना जर दिल्या नाही मूलभूत हक्कांना, तर मग अर्थच काय राहिला त्या मूलभूत हक्कांचा? आणि राज्यघटनेमध्ये कलम 32 दिलेला आहे, घटनात्मक उपाययोजना आहे ते कशावर, तर मूलभूत हक्कांवर. हे खूप IMP गोष्ट आहे बरं का, लक्षात ठेवा. तसंच कलम 226 अंतर्गत उच्च न्यायालयाकडून सुद्धा आपण हक्क प्राप्त करून घेऊ शकतो बरं का, पण सर्वोच्च न्यायालयाकडून हक्क प्राप्त करून घेणं हे काही मूलभूत हक्कामध्ये बसत नाही, ते एक साधारण कायद्यामध्ये येतं. पण कलम 32 मात्र मूलभूत हक्क आहे. आणि कलम 32 नुसार जे काय को वारंटो असेल, सर्शिओराय असेल, ह्या 5 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ह्या 5 गोष्टी आपण डिटेलमध्ये कलम 32 बघताना आपण पाहणार आहोत. तर आता एवढं कळालं का की न्यायप्रविष्ट म्हणजे काय? चला ठीक आहे. आता पुढचं वैशिष्ट्य आहे क्रमांक 8चं की बहुतेक हक्क हे राजसंस्थेच्या असंगत कृतीच्या विरुद्ध वापरता येतात. आता असंगत कृती म्हणजे काय की राजसंस्थेनं कायदे केले किंवा राजसंस्थेनं समजा काही विसंगत कृती केल्या की ज्या समाजाच्या हिताच्या नाहीत का किंवा व्यक्तीवर मर्यादा घालतात, व्यक्तीवर बंधनं घालतात असे असतील तर मग त्याच्या विरुद्ध आपण वापरू शकतो. हे असे मूलभूत हक्क आपल्याला राजसंस्थेच्या असंगत कृतीवर मर्यादा घालण्यासाठी उपलब्ध आहेत. एवढं लक्षात ठेवा की काही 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 काय तर <clears throat> म्हणजेच काही काय तर खाजगी व्यक्तीविरुद्ध सुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजेच जसं की उदाहरणार्थ अस्पृश्यता बंदी, कायद्यानं अस्पृश्यता बंद झालेली आहे, हे राज्यघटनेच्या मूलभूत कलम 17 मध्येच दिलेलं आहे. लक्षात आलं का? म्हणजेच मात्र एक लक्षात ठेवा, खाजगी व्यक्तीविरुद्ध घटनात्मक उपाययोजना नाही बरं का, त्याला स्पेशल एक काय साधारण कायदा आहे, म्हणजेच कायद्याद्वारे त्याला आपण उपलब्ध करू शकतो, उपाययोजना करू शकतो. पण जर राजसंस्थेकडून जर उल्लंघन झालं तर मग मात्र कलम 32 लागू होतं, म्हणजे घटनात्मक उपाययोजना ते लागू होतं. आता 9व्या क्रमांकाचं वैशिष्ट्य, मूलभूत हक्कामध्ये दुरुस्ती करता येते का? तर निश्चितच दुरुस्ती करता येते, मूलभूत हक्कामध्ये दुरुस्ती करता येते. मात्र ही दुरुस्ती अगोदर बोलल्याप्रमाणेच साधारण कायद्यानुसार करता येत नाही. तर ही दुरुस्ती तुम्हाला घटना दुरुस्ती करूनच करावं लागेल आणि घटना दुरुस्ती सुद्धा करताना मूलभूत संरचना जी आहे घटनेची, बेसिक स्ट्रक्चर जी आहे ही मात्र बदलता येणार नाही. अशा पद्धतीने घटना दुरुस्ती करावं लागेल. तसंच 10व्या क्रमांकाचं वैशिष्ट्य आहे, मूलभूत हक्क स्थगित होऊ शकतात का? हा, मूलभूत हक्क जे आहेत ना हे स्थगित होऊ शकतात, परंतु ते साधारण कायद्याने होऊ शकत नाहीत. साधारण कायद्याने होऊ शकत नाहीत. तर जेव्हा आपण राष्ट्रीय आणीबाणी लागली, राष्ट्रीय आणीबाणी लागली म्हणजेच युद्ध असेल किंवा बाह्य आक्रमण झालं असेल तर आणि आणीबाणी लागली तर या आणीबाणीच्या कालखंडामध्ये आपण मूलभूत हक्क रद्द करू शकतो. फक्त अपवाद काय आहे लक्षात घ्या, अपवाद महत्वाचे आहेत. ही कलम 20 आणि कलम 21, कलम 20 आणि कलम 21, कलम 20 आणि कलम 21 डोक्यामध्ये लॉक ठेवा. हे जरी आणीबाणी लागली तरी रद्द होऊ शकत नाहीत. आता कलम 20 काय म्हणतं? अपराधांच्या दोष सिद्धीपासून संरक्षण. आणि कलम 21 म्हणतं जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण. म्हणजेच याचा अर्थ काय की तुम्ही आणीबाणी लागली मान्य आहे, पण त्या आणीबाणीच्या कालखंडामध्ये काय जीवन जगण्याचा अधिकार नाही आहे का? म्हणजेच तो व्यक्ती मरण पावला तरी चालतं का? इथपर्यंत नाही. तर लक्षात ठेवा, 21 एक कायम आणीबाणीच्या कालखंडात सुद्धा लागू राहील. आणि तुमच्यावर आरोप लादलेत, तुमच्यावर अपराध लादलाय, मग तो अपराध सत्य असेल किंवा असत्य असेल हे काय माहीत आहे का? तर तो अपराध जो आहे हा दोषसिद्धी करणं म्हणजेच आपण त्याचा दोषसिद्धीपासून संरक्षण करणं हे मात्र आपलं त्यावेळेस सुद्धा कायम चालू राहतं. म्हणजे कलम 20 आणि कलम 21 हे आणीबाणीच्या कालखंडात सुद्धा, राष्ट्रीय आणीबाणीच्या कालखंडात सुद्धा जिवंतच राहतात. एक महत्त्वाचा अजून कलम 19 आहे ना बेटा, हे जर युद्ध किंवा बाह्य आक्रमण झालं आणि आणीबाणी लागली, राष्ट्रीय आणीबाणी, तेव्हाच रद्द होणार. जर समजा अंतर्गत बंडाळी झाली, म्हणजे देशाच्या अंतर्गत काही भागामध्ये झाली किंवा देशाच्या काही भागामध्ये सशस्त्र उठाव झाला आणि त्यावेळेस तिथं आणीबाणी लागू झाली, म्हणजे राष्ट्रीय आणीबाणीच परंतु काही भागापुरती आहे आणि त्याला सशस्त्र उठाव म्हणतो आपण, तर या सशस्त्र उठावाच्या कारणावरून लागू झालेली जे आणीबाणी आहे तेव्हा कलम 19 मधील हक्क हे रद्द होत नाहीत. फक्त बाह्य आक्रमण किंवा युद्ध असेल तेव्हाच रद्द होतात. पण कलम 19 सोडून आणि 20, 21 तर कधीच रद्द होत नाहीत. मग हे 3 सोडून सशस्त्र उठावाच्या वेळेस बाकीचे रद्द होऊ शकतात. आणि आता शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे की बहुतेक हक्क हे आपोआपच अंमलामध्ये येत असतात, पण काही हक्क अंमलात आणण्यासाठी आपल्याला कायदा करावा लागत असतो. तर ठीक आहे, माझ्या मते तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे लक्षात आला असेल. तर मूलभूत हक्कांचे ही काय होती वैशिष्ट्ये. ठीक आहे, भेटू आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद.